नमस्कार. व्यंकू महाराजांच्या डोळ्यातलं पाणी, त्यांची अस्वस्थता नारायणीताईला अजिबात बघवत नसते. नारायणीताई स्वतःशीच म्हणत असते, काका तर कधीच असा नव्हताच, पण आजकाल काका खूपच अस्वस्थ वाटत आहे. इंदूची त्याला खूपच काळजी वाटत आहे. मला दिसतंय सर्व, पण मी काय करू? माझा नवरा सुद्धा या गोष्टीला कारणीभूत आहे हे मला कळतंय, पण मी कोणाला सांगू? मला समजत नाही की मी काय करावं ते. पण आता मात्र बस झालं, आता खूप झालं. पाणी डोक्यावरून जायला लागलं. आईची आणि यांची कारस्थानं वाढतच चाललेत, त्यामुळे काकाला खूपच त्रास होत चाललाय. रोजच्या रोज काकाला त्रास होणं मला बघवत नाही, मला सहन होत नाही. मला काहीतरी केलं पाहिजे. तेवढ्यात इकडे बिंजे सरकार आणि मोठ्याबाई बोलत असतात. बिंजे सरकार म्हणत असतात, वाह वाह सासूबाई वाह, एक नंबर गेम फिरवलात. खरं सांगू का सासूबाई, त्या चुलत सासरेबुवांना स्वतःबद्दल खूपच माज होता. स्वतःबद्दल एक प्रकारची विचित्र खात्री होती. पण आज मात्र त्यांचा हा माज तुम्ही पूर्णत्वास संपवलात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला माहिती आहे ना व्यंकट भाऊजींचा त्या इंदूमध्ये खूपच जीव आहे. व्यंकट भाऊजींनी त्या इंदूला अगदी मनापासून कीर्तन शिकवलं, पण त्या कीर्तनाचा आपण फायदा घेतोय हे व्यंकट भाऊजींना अजिबात आवडत नाही. तेवढ्यात नारायणीताई तिथे एंट्री करते आणि मोठ्या बाईंना म्हणते, वा आई वा, अगं काकाला का त्रास देतेस, का काकाच्या जीवावरती उठलेस? अगं त्या इंदूला हाताशी धरून नको ती कारस्थानं करतेस. तुला असं करून काय मिळतंय देव जाणे आई, पण नको ना असा त्रास देऊस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नारायणी नको त्या गोष्टीमध्ये स्वतःला शाणी समजू नकोस. कोण समजतेस कोण तू स्वतःला? एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझी आई आहे, मी तुला जन्म दिलाय, तू नाही मला शिकवायचं. तेव्हा लगेच नारायणताई बोलते, जर का तू चुकीचं वागत असशील तर मी तुला शिकवणार. आणि काय हो तुम्हाला समजत नाही, फुकटचं दोन टाइमचं गिळता, हो ज्या घरचं मीठ खाता त्या मिठाला तरी जागा. पण ते सुद्धा तुम्हाला जमत नाही. पण आता बस झालं, आता तुमची ही सर्व नाटकं सर्वांसमोर आलीच पाहिजेत. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, नारायणी तोंड सांभाळून बोल, तू काय बोलतेस तुझं तुला तरी समजतंय का? जास्त आगाऊपणा करू नकोस नारायणी, नाहीतर तोंड घशी पडशील. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, बस झालं, मला तर तुझं काहीच ऐकायचं नाही आई. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं चुकीचं आहे.
पैशासाठी तू एवढ्या खालच्या पातळीवर उतरलीस. अगं इंदूच्या कीर्तनाचा तू बाजार केलास. अगं तुला लाज कशी वाटत नाही ग भक्तीचा बाजार करताना? तुला किती वेळा सांगायचं पैशासाठी एवढी हापापलेली होऊ नकोस. पैसा आज असतो तर उद्या नसतो, पण आपली जोडलेली नाती कायम आपल्या सोबत असतात. ह्या गोष्टी तुला कशा कळत नाही ताई? पण आता मात्र बस, खरंच बस. आणि ती बिंजे सरकारांची कॉलर पकडते आणि त्यांना फरफटत खाली घेऊन येते. अंताजी आणि व्यंकू महाराज गप्पा मारत असतात तेव्हा मोठ्या बाई पाठीकडून ओरडत येत असतात, नारायणी नारायणी काय करतेस? पण नारायणीताई मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. नारायणीताईला खूपच राग आलेला असतो. नारायणीताई बिंजे सरकारांना जोरात खाली ढकलते आणि त्यांच्या सनसनीत कानाखाली मारते. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नारायणी काय चाललंय हे? जावई बापू आहेत ते आपले, त्यांच्यावरती हात कसा काय उचललास तू? अगं त्यांचं जर का काही चुकलंय तर तू त्यांच्याशी बोल. संवाद साधल्याने सुद्धा भांडणं मिटतात. एवढी साधी गोष्ट सुद्धा तुला कळत नाही का नारायणी? तेव्हा नारायणीताई बोलते, जर का संवाद साधल्याने भांडणं मिटली असती ना तर माझा या माणसाजवळ केव्हा ना केव्हा तरी संबंध जोडला गेला असता. पण आमच्यामध्ये संवादच नाही, आमच्या नात्याला काही अर्थच नाही. आमचं नातं फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांसाठी आहे. खरं तर या माणसासोबत मी कधीच राहू शकत नाही. या माणसासोबत राहायची इच्छा सुद्धा नाही. बाबा तुम्हाला माहिती तरी आहे का, आई आणि हे बिंजे सरकार मिळून व्यंकू महाराज म्हणजेच काकाला खूप त्रास देतायत, मुद्दामून मानधन स्वीकारतायत, इंदूला त्यांच्या विरोधात भडकवतायत. आईचे प्रयत्न चालू आहेत इंदूला स्वतःच्या बाजूने करून घेण्यासाठी. त्यामुळे काकाला किती त्रास होतोय हे माझं मला माहिती आहे. मला दिसतंय ना काकाच्या डोळ्यातलं पाणी, पण मी त्याला सांगू शकत नाही. पण आज बस झालं, खरंच बस झालं, आता खूप झालं. मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्व गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. आता मात्र खरंच बस, मला खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, आनंदी नारायणी काय बोलते? तेव्हा मोठ्या बाई बोलतात, अहो तुम्हाला तर माहितीच आहे ना आपल्या नारायणीचा स्वभाव, ती उगाचच पराचा कावळा करते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी जरी ती तुमची लेक असती ना तरी तुमच्या पावलावर पाऊल नाही ठेवलं, यातच आम्हाला समाधान आहे.
नारायणीताई खूपच वेगळी आहे आणि तुम्ही तिच्या बाबतीत असं काहीतरी बोलून तिचं मन दुखवू नका. वहिनी, ती तुमची मुलगी आहे आणि ती खोटं बोलते असं तुम्ही सांगताय. तेव्हा अंताजी बोलतात, माझी मुलगी कधीच खोटं बोलू शकत नाही, मला याची पूर्णपणे खात्री आहे. पण आता खरंच बस, आता खरंच खूप झालं, मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, का वहिनी तुम्ही माझ्यावरती एवढ्या डूख धरून का आहात? मी काय केलंय तुमचं वाईट? आणि त्या इंदूने इंदूने काय केलंय हो तुमचं वाईट की तुम्ही तिच्या तिच्या बाबतीत असे निर्णय घेताय? अहो त्या पोरीला माहिती सुद्धा नाही की तुम्ही तिचा असा फायदा करून घेताय म्हणून तिला गोड गोड खायला घालताय, तिच्याशी गोड गोड बोलताय. तिला तर असंच वाटतं की मोठ्या बाई सुधारल्यात, मोठ्या बाई खूपच चांगल्या आहेत, त्या आपल्यावरती खूप मायेनं प्रेम करतात. पण खरं सांगायला गेलं तर तसं नाहीच आहे. त्या पोरीचं मन एवढं सुद्धा तुम्ही ओळखू शकला नाहीत वहिनी. अहो नका ना त्या छोट्याशा जीवाला एवढा त्रास देऊ. अहो पैसे कमवण्याचं काम तिचं नाही वहिनी. आता तिला शाळेत जायचं आहे, तिला खेळू दे, तिचं बालपण तिला जगू देत. आणि तुम्ही मात्र तिच्या मार्फत पैसे कमवायला बघताय. नाही वहिनी, मला तुमची ही सवय अजिबात आवडलेली नाही. मी प्रत्येक वेळेला तुम्हाला माफ केलंय, पण आता मात्र नाही. तेवढ्यात नारायणताई बोलते, बाबा आज मी स्वतःच्या बाबतीत एक निर्णय घेणार आहे. एक अशी वेळ होती की ज्या वेळेला तुम्ही जे म्हणालात ते मी केलंय, पण आता बाबा मी तुमच्याजवळ काहीतरी मागते, प्लीज बाबा मला तो निर्णय घेण्यासाठी मदत करा. तेव्हा अंताजी नारायणीताईच्या डोक्यावर हात ठेवतात आणि नारायणीताईला म्हणतात, बोल पोरी, मला माहिती आहे ना आमच्या पोरीच्या आयुष्याची वाट लावण्यासाठी आम्हीच जबाबदार आहोत, तू बोल. तेव्हा नारायणताई बोलते, मला या माणसापासून घटस्फोट पाहिजे, मला या माणसासोबत अजिबात राहायचं नाही. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, तुझी इच्छा पूर्ण कर, तुला नाही ना राहायचं या माणसासोबत, नको राहूस, प्रश्न मिटला. ही घाण आत्ताच्या आत्ता बाहेर काढ, माझं काहीच म्हणणं नाही. तेव्हा व्यंकू महाराज नारायणी ताईकडे बघतात आणि बोलतात, नारायणी तू चिडलेस हे मला कळतं, पण तुझ्यावरती आम्ही जे संस्कार केले आहेत ते संस्कार तू विसरू नकोस.
नारायणी, तू एकमे तुम्ही एकमेकांशी बोला. बोलून जर का काहीच पर्याय निघत नसेल तर तू म्हणशील तो निर्णय योग्य आहे, मी नाही बोलणार नाही. तेव्हा नारायणताई बोलते, नाही नाही काका, मला या माणसासोबत राहायचंच नाही, मला याच्यासोबत संस्कार संसार करायचाच नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नारायणी एक गोष्ट लक्षात ठेव, तू त्याला कधी आपलं मानलंच नाहीच तर तो तुझा विचार का करेल? तू त्याला एकदा तरी आपलंसं कर, मान त्याला आपलंसं म्हणून आणि संसाराला सुरुवात कर, कदाचित ते बदलतील. हे ऐकून नारायणीताई गप्प होते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांच्या बोलण्यामुळे नारायणीताई स्वतःच्या संसाराचा विचार करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.